निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या 1288व्या दिवशी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ पानभोसी येथे पायऱ्यांच्या बाजूला बेलाची रोप लागवड करणार आहोत. रोप लागवड करण्यासाठी ह्या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या जुन्या पायऱ्या, या पायऱ्यांच्या बाजूनं हे रोप लागवड करत आहोत. बेलाची रोप लागवड करण्यासाठी या ठिकाणी खड्डा खोदण्याचे काम आपण करत आहोत. खड्डा खोदण्याचे जवळपास काम आता पूर्ण होत आहे आणि त्यामध्ये आपण आता रोप लागवड करणार आहोत. या ठिकाणी आपण बेलाचे रोप प्रत्यक्ष रोप लागवड करतोय. आज दररोज एक रोप लागवड चळवळीतील 1288वा दिवस आणि 1288व्या दिवशीच्या दिवशी बेलाचे रोप या ठिकाणी आपण लागवड करतोय. आजपर्यंत निसर्ग सेवा गटाच्या वतीने या सिद्धेश्वर महादेव मंदिरावर जवळपास 11 प्रजातीचे बेल आणि ह्याच बेलाचे सुमारे 150पेक्षा जास्त रोप लागवड करून आपण जगवलेली आहेत. प्रत्यक्ष आपण या बेलाच्या रोपाची लागवड करत आहोत. बेलाचे रोप अत्यंत सुंदर औषधी वनस्पती असून आपण या ठिकाणी प्रचंड रोप लागवड केलेली आहे आणि आपण यापुढे सुद्धा आपण बेलाची रोप लागवड करणारच आहोत. आज 1288व्या दिवशी प्रीतम लुंगारे, विश्वंभर पांचाळ आणि अजय नायकवाडे यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी बेलाचे रोप लागवड करून त्यास पाणी देत आहोत. झाडे लावा, झाडे लावा.
कुठच्या कामाला?